चला तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. चला तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठेमधील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील.
आपल्याकडे पहिली बाजार समिती आहे राळेगाव. आवक आहे दोनशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे पस्तीस, कमीत कमी दर आहे सात हजार, सरासरी दर आहे सात हजार आठशे पन्नास रुपये. आपल्याकडे पुढची बाजार समिती आहे वडवणी. आवक आहे चौवेचाळीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे पन्नास, कमीत कमी दर आहे सात हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पन्नास. आपल्याकडे पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक आहे एकशे सेहेचाळीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे, कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास. आपल्याकडे पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक आहे एकशे ऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे, कमीत कमी दर आहे सात हजार पाचशे चाळीस, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे रुपये.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.